टू व्हीलर आपण इथंच ह्याच ठिकाणी ती आपण अ, म, पत्रकार परिषद घेऊन अ, आपण ब- बक्षिसांचे तिथे इथे प्रेस घेतली होती. त्याच पद्धतीने आजही आपण एक चार पाच दिवस थोडा उशीर झाला मला, तर मागच्या आठवड्यातच हे करायचं होतं, पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं पाच दिवस अगोदर करायची वेळ आलेली आहे. पण अ, ह्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे आपला की ज्या ज्या गोष्टी आपण अ, मैदानामध्ये करणार आहोत, ज्या जी जी बक्षिसं देणार आहोत, ती बक्षिसं आज सगळ्या गाडा मालकांनी असेल, शौकीनांना असेल, त्यांना त्याच्या पूर्वी त्या बघायला मिळाल्या पाहिजेत. ह्यासाठी ही आज आजची आपली अ, पत्रकार परिषद आहे. आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अ, अजून काही गोष्टी आपल्यावर संवाद साधायचा असेल तर ते एक अ, उद्देश ठेवून आम्ही ही आजची पत्रकार परिषद अ, बोलवली आहे.
या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे? नऊ तारखेला स्पर्धा होणार आहे, काय असणार आहे?
हे स्वरूप आपण पूर्वीही सांगितलेलं आहे की शिवसेना बैलगाडी संघटनेचे हे पहिलं अधिवेशन आपण सांगली जिल्ह्यामध्ये अ, आयोजित करतो आहे. श्रीनाथ केसरी असं टायटलला नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज अ, उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा अ, त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामध्ये दोन प्रकार आहेत, तीन फेऱ्याचं मैदान, एक जनरल.
मेरी बहन की जिंदगी।